नमस्कार मित्रमैत्रिणींनो, नवरात्री सुरू झाली की सगळ्यांचा उपवासही सुरू होता. तर उपवासाला बनवायचं काय हा सगळ्यांचाच प्रश्न. हलकंही असावं, खायलाही चांगलं लागावं. तर आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत असा डोसा, बटाट्याची भाजी आणि अगदी चटपटीत अशी चटणी. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. एखादा पॅन घ्यायचे, त्याच्यामध्ये पाववाटी घालायचे साबुदाणे. साबुदाणे आपण इथे भिजवणार नाही आहोत म्हणून याच्यावरती तव्यावरती छान अगदी मंद आचेवर छान भाजून घ्यायचे. जास्त नाही, अगदी दोन चार मिनिटात अगदी जरासं भाजायचे. भाजल्यानंतर थोडेसे थंड करायचे आणि हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे. आता हे टाकल्यानंतर इथे आपण घेणार आहोत वरीचे तांदूळ अगदी अर्धी वाटी. जर तुमचे तांदूळ सुद्धा भाजले जात वाटले जात नसतील ना तर जरासा दोन मिनिटं त्याला अगदी भाजून घ्या, थंड करा आणि मिक्सरमध्ये घालून अशा प्रकारे मस्त पावडर होतो. आता हा सगळा बघा पावडर झालाय. तर आपण आता हा सगळा जो झा वाटून घेतलेलं मिश्रण आपण या मिक्सरमध्ये, मोठ्या मिक्सरमध्ये घालायचे आणि इथे आपण घालणार उकडलेला एक बटाटा. उकडलेला बटाटा यासाठी की आपण इथे पटकन झटपट बनवणार आहोत. आणि त्याचबरोबर दोन चमचे घालायचे अगदी फ्रेश दही घालायचे. इथे मी मीठ घेतले, सेंधा मीठ असतं ते तेच घेतले. उपवासाचं तुम्ही कोणतंही मीठ घेऊ शकता. त्याचबरोबर इथे घालणार आहोत हिरव्या मिरच्या थोड्या दोन तीन घातल्यात, एक आल्याचा तुकडा आणि पाणी घालायचे एक वाटी मोठी आणि ह्याला वाटून घ्यायचे. आता वाटताना जर तुम्हाला कमी जास्त पाणी वाटलं तर तुम्ही घालू शकता. इथे मी वाट वाटा वाटताना मला थोडंसं पाणी इथे आणखीन अर्धी वाटीचं पाणी लागलं म्हणून त्यात घालून म्हणजे दीड वाटी पाणी घालून अगदी वाटून घेतले. सगळं मिश्रण आपण या एखाद्या भांड्यामध्ये काढायचं आणि आता काही नाही दहा मिनिटाला झाकून बाजूला ठेवायचं. कारण का आपण जोपर्यंत त्याला झाकून ठेवलं तोपर्यंत बाकीची तयारी करूया. अगदी मस्त चटपटीत अशी चटणी बनवूया. चटणीसाठी घ्यायचे अर्धी वाटी या ठिकाणी खोबरं घ्यायचे, त्याचबरोबर कोथिंबीर घालायची, आल्याचा तुकडा, नंतर घेणार आहोत हिरव्या मिरच्या आणि ह्या घातल्यानंतर भाजके शेंगदाणे घ्यायचे, कच्चे घालायचे नाही. ते घातल्यानंतर थोडंसं घालायचं आपण इथे जे इथे जराशी साखर घालायची. साखरेने थोड्याशा चटणीला आणखीन चव येते. जिरं घालायचे, त्याचबरोबर मीठ तेच वापरतोय म्हणजे आपण मीठ तेच घेणार आहे, सेंधा मीठ ते घातलं आणि नंतर त्याच्यावरती आपण पिळायचं लिंबू. जर लिंबू वापरत नसाल तर तुम्ही तुम्ही इथे चिंचही घेऊ शकता आणि चिंच आणि लिंबू दोन्ही वापरत नसाल तर तुम्ही एक चमचा त्यात दही टाका तरी चालेल. आता लिंबू पिळला गेला की ही चटणी अगदी रंग चांगला राहावा म्हणून दोन तीन असे बर्फाचे तुकडे टाकायचे, पाणी टाकून याला छान असं वाटून घ्यायचे. आता ही चटणीसुद्धा अगदी मस्त अगदी लागते. तुम्ही अशा प्रकारची चटणी उपवासाच्या व्यतिरिक्त सुद्धा बनवून खाऊ शकता. चटणी रेडी झाली, तेही काढून घेतली. आता त्याच पॅनमध्ये थोडंसं आपण इथे जिरं घालायचे तेलावरती. तेल जिरं तडतडलं की कढीपत्त्याची पानं घालायची आणि त्याचबरोबर हिरवी मिरची आणि आलं थोडंसं वाटून त्याच्यात घालायचं किंवा ठेचासारखं करायचं, अगदी खलबत्त्यात तोही घातला तरी चालतं. थोडंसं ह्याला आपण तेलावरती परतून घ्यायचे. ही बटाट्याची भाजीसुद्धा ना अगदी उपवासात छान लागते. अगदी साधी सुधी भाजीसुद्धा ना, असं काही नाही की तुम्ही उपवासामध्ये उपवासाच्या उपवास नसेल ना तरीसुद्धा करून अशा प्रकारची रेसिपी खातो ना आपण डोसा वगैरे तरी छान लागतो. त्याचबरोबर जराशी आपण साखर घातली आणि उकडलेले बटाटे दोन मोठे कापून घातले. आता हे घातलं की सगळं परतून घ्यायचंय. अशा प्रकारे छान असं परतलं गेलं अगदी व्यवस्थित त्या चटणी आपली जी मिरची आणि आलं घातलं त्यात परतून घ्यायचे. नंतर इथे घातलंय मी शेंगदाण्याचा थोडासा कूट घातलाय, त्याचबरोबर घालायचे इथे आपण मीठ आणि नंतर इथे घालायचे इथे घातलंय थोडंसं ना काळी मिरीचा पावडर घाला, तो म्हणजे पूड घालायची. काळी मिरची पूड घातली की नंतर पुन्हा बटाटे चांगले अगदी व्यवस्थित छान असे परतून घ्यायचे. सगळं आपण जिन्नस घातली आहेत. आता हे परतल्यानंतर आता इथे आपल्याला जास्त काही वेळ ठेवायचे नाही, त्याला झाकून ना फक्त दोन तीन मिनिटं ठेवा, जरासं त्यात मसाले सगळे एकजीव होऊ दे. आणि बघा आपली भाजी अगदी रेडी झाली. आणि आता त्याच्यावरती आपण घालणार आहोत थोडंसं त्याच्यावरती घालायचं लिंबाचा रस, मस्त लागते भाजी. आणि त्यानंतर कोथिंबीर जितकी तुमच्याकडे असेल तेवढी घाला. आणि आता ही भाजीसुद्धा अगदी मस्त सुटसुटीत, खायलाही छान, अगदी चवीलाही गोड आणि चांगली लागते. अशा प्रकारची भाजी झाली तर तुम्ही अशीसुद्धा खाऊ शकता. चला ही भाजी रेडी झाली. आता ही मिश्रणाला दहा मिनिटं झालेली आहेत. अगदी आता पाहूया आपण हे मिश्रण कसं झालंय. पण त्या अगोदर आपण त्याच्यामध्ये घालायचे जरासं जिरं, त्याचबरोबर घालणार आहे इथे मी काळी मिरीची पूड थोडीशी घालायची जराशी, आणि त्याचबरोबर काळी मिरची पूड घातल्यानंतर घालायची आपण कोथिंबीर. आता हे सगळं तिन्ही वाजू घाल, मीठ आपण अगोदरच घातलंय. आता अगोदर आपण त्याला अगोदर मिक्स करून पाहूया की जर हे मिश्रण जाड अगदी म्हणजे अगदी जाड असेल तर काय करायचं, थोडंसं आपण पाणी घालायचं. आता बघा हे जरा थोडं जाडच आहे, पातळ असलं पाहिजे, म्हणून अगोदर मी पाववाटी पाणी घातलंय, पुन्हा त्याला मिक्स केलंय. आणि आपल्याला जर वाटलं की हे पुन्हा आपलं पातळ नाही आहे मिश्रण, कारण का आपण जो डोसा बनवणार ना त्याला पातळ असला पाहिजे, म्हणून मी आणखीन पाणी घातलंय पाववाटी त्याच्यामध्ये. आणि अशा प्रकारे आता हे मिश्रण अगदी परफेक्ट झालंय. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गॅसवर जेव्हा तुम्ही तवा ठेवता तो अगदी चांगला गरम करा. गरम केल्यानंतर जर तव्याला काही चिटकत असेल तर काय करा, थोडंसं तेल लावून त्याला पुसून घ्या. पण मला काही करायची गरज पडली नाहीये, नुसता गरम केलंय आणि असंच म्हणजे बाजूनेच बाजूने घालत घालत अशा प्रकारे मधोमध यायचं आणि डोसा आपण घालायचा, अगदी पातळ थर घालायचा. बाजूने यासाठी घालायचा की मधोमध अगदी तो गॅस जास्त लागते म्हणून बा बाजूने घालून मग मधोमध यायचं. आता ह्याला थोडं अगदी आपण मंद, आता गॅस मात्र मंद करायची आणि त्याच्यात थोडंसं तेल सोडायचं. आता तेल सोडल्यानंतर याला अगदी गॅस जराही मोठी करायची आणि ज्या बाजूने कधी कधी डोसाचं लागत नाही म्हणून गॅस तवा ना आजूबाजूला फिरवायचा ना तर मधोमधच होईल आणि बाजू आजूबाजूला होणार नाही. आणि पहा अगदी व्यवस्थित झालेलं आहे. अशा प्रकारे केल्यामुळे काय होतं, तो आपोआप सुटतो सुद्धा. अगदी तुम्हाला कसं कळेल डोसा झाला तर रंग अगदी बदली होतो, कुरकुरीतपणा दिसून येतो. तर अशा प्रकारे सगळा डोसा आपण काढून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला पाहताच आणि करतानाच कळत असेल की तो किती कुरकुरीत झालाय. छान असे आपले डोसे होतात आणि खायला सुद्धा अगदी छान लागतात बटाट्याची भाजी आणि चटणी बरोबर. आता याच प्रकारे आपण त्याला अगदी ताटावरती घेऊया. सगळ्यात अगोदर चटणी ठेवली आहे, त्याचबरोबर ठेवायची बटाट्याची भाजी आणि बटा आणि नंतर आपण ठेवणार त्याच्यावरती डोसा. आता मी डोसाला थोडंसं फोल्ड केलंय, तुम्ही कसंही ठेवू शकतात, खायचंच आहे. पण अशा प्रकारचे जे आपण डोसे किंवा बटाट्याची भाजी बनवतो ना अशा प्रकारचे म्हणजे ही अगदी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही उपवासामध्ये कधीही करून खाऊ शकता, जास्त वेळ सुद्धा लागत नाही, झटपट सुद्धा बनते आणि अगदी मस्त अशी आपली ही सगळे डोसा, चटणी, बटाट्याची भाजी रेडी झाली. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, प्रत्येकांकडे शेअर करा. शॉर्ट व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण यूट्यूबवरती मी जास्तीत जास्त वेगवेगळ्या रेसिपीज देते. बऱ्याच वेळा ह्यासुद्धा घालते, पण बऱ्याच वेळा मी वेगवेगळ्या देते, म्हणून नक्की पहा. आणि चला पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.